वनराज आंदेकर यांच्या वडिलांनी समर्थ पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून आता त्यांच्याच 2 मुलींनी आणि 2 मेहुण्यांच्या सांगण्यावरून हे कृत्य केलेलं आहे. आतापर्यंत 10 आरोपी निष्पन्न झाले असून 4 जणांना ताब्यात सुद्धा घेण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय पुण्यामध्ये वनराज आंदेकर हत्या प्रकरणामध्ये आता सर्वात मोठी माहिती सध्या हाती येते. पुणे पोलिसांनी 4 आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती सध्या मिळते आणि मेहुणे आणि बहिणींनी मिळून आंदेकरांची हत्या केल्याचा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. वडिलांनी असा आरोप सुद्धा पोलिसांकडे व्यक्त केलेला आहे. प्रॉपर्टीच्या वादातून हत्या झाली असल्याची माहिती सुद्धा सध्या हाती येते. आपण पाहतोय की माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येनं पुणे शहर हे हादरलं होतं.
तपासमध्ये आतापर्यंत जे आहे 4 आरोपी निष्पन्न करून त्यांना जे आहे अटक करण्यात आलेली आहे. बाकी आरोपीचे शोध चालू आहे. यांच्यामध्ये आता जे आहे ससून हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर पोस्टमॉर्टम चालू आहे. एक बार पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर नेमके कोणत्या कारणास्तव आणि कशा प्रकारची इंजुरी आहे हे सर माहिती जे आहे ते कळणार आहे. प्राथमिकदृष्ट्याने हे जे घटना झालेली आहे ते कौटुंबिक वाद, प्रॉपर्टी डिस्प्यूट आणि जुने वाद असं 3 गोष्टीवर झालेली दिसून येत आहे.
दरम्यान पुण्यामध्ये माजी नगरसेवकाची गोळ्या झाडत हत्या करण्यात आली आणि या प्रकरणात पोलिसांनी दोघांना अटक केलेली आहे. प्रॉपर्टीचा वाद आणि पूर्व वैमनस्यातून हा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळते. सोमनाथ कोमकर आणि जयंत कोमकर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. यामध्ये सोमनाथ गायकवाड मास्टरमाइंड असल्याची माहिती मिळते. पुण्यातील नानापेठ परिसरामध्ये रात्री वनराज आंदेकर यांच्यावरती हल्लेखोरांनी बंदुकीतून गोळ्या झाडत शिवाय कोयत्यानं वार करून खून केला होता. या घटनेनं पुण्यामध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारी डोकं वर काढताना पाहायला मिळते. नेमके कोण आहेत वनराज आंदेकर, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. टू व्हीलरवरून 13 जण आले आणि त्यांनी थेट वनराज आंदेकर यांच्यावरती फायरिंग केलं. गोळीबार करून नंतर कोयत्यानं वार सुद्धा करण्यात आले. हल्ला करण्यापूर्वी आरोपींनी चौकीतील लाईट सुद्धा घालवली होती. घरगुती कार्यक्रम असल्यामुळे आंदेकर त्यांच्यासोबत इतर सहकारी नव्हते. ही संधी साधून आरोपींनी वनराज यांच्यावरती गोळीबार करून त्यांची हत्या केली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.